शिक्षणाबरोबरच आत्मविश्वास बाळगावा, संघर्षाची तयारी ठेवावी असं आवाहन झेडपीच्या सीईओ मनीषा आव्हाळे यांनी केलं आहे.
गृहिणी अथवा आई असो ते I A S अधिकारी, या सर्वांना संघर्ष करावाच लागतो. संघर्ष हा छोटा किंवा मोठा नसतो, संघर्ष हा संघर्षच असतो. सद्यस्थितीत आत्मविश्वासाची कमतरता दिसून येत आहे, तेव्हा शिक्षणाबरोबरच आत्मविश्वासही खूप महत्त्वाचा आहे, त्यामुळे आपण यशस्वी होऊ शकतो, असं प्रतिपादन सोलापूर जिल्हा परिषदेच्या मुख्य कार्यकारी अधिकारी मनीषा आव्हाळे यांनी केलं. सोलापूर श्रमिक पत्रकार संघ आणि स्त्री प्रतिष्ठानच्या वतीनं जागतिक महिला दिनानिमित्त दरवर्षीप्रमाणे यंदाही माध्यमात काम करणाऱ्या महिलांचा भेटवस्तू देऊन मुख्य कार्यकारी अधिकारी मनीषा आव्हाळे यांच्या हस्ते सन्मान करण्यात आला. त्याप्रसंगी त्या बोलत होत्या.
तर सगळ्या गोष्टी आपल्याला लागू आहेत आणि त्याचं ज्वलंत उदाहरण मी आहे, कारण की मागच्या एका महिन्यापासून मी आजारी आहे. हो, आणि एक दीड महिना झाले तरी कामावर जावंच लागतं, कामं करावेच लागतात. बरोबर आहे, सगळ्यांनाच माहिती आहे. मास्क घालून होते, आता आत्ताच मास्क उतरला. पण आणि दुसरी गोष्ट म्हणजे गिल्ट. पावणे दोन वर्षाचा बाळ आहे है ना, घर घरी आपण सोडून येतो आणि हे गिल्ट मला दीड वर्षापासून खूप जास्त होतं की छोटं बाळ आहे, आईजवळ असतं किंवा आपल्या हेल्प हेल्प बरोबर असतं, हेल्पर बरोबर असतं, आपण त्याला जी माया लावायची असते ती लावू शकत नाही. पण ही ना मला वाटते म्हणजे खूप पिढ्याना पिढी आलेली ती गोष्ट आहे, आपल्यामध्ये बिंबवलेली गोष्ट आहे. आणि मी एक दिवस विचार करत होते, माझ्या खूप चांगल्या मैत्रिणी आहेत तुमच्यासारख्या सगळ्या, आणि त्यांच्याकडे बघून मी म्हणाले आता मला खूप गिल्ट होतं, मी काय करू, मग कामाला जावंच लागतं. तीन आम्ही आणि माझे हसबंड पण डिस्कस करत होतो की म्हणजे स्वतःला वेळ दिला तर बाळाला वेळ देता येत नाही, बाळाला वेळ दिला तर स्वतःला वेळ देता येत नाही, दोघांना वेळ दिला तर कामाला वेळ देता येत नाही, पण कामाला तर वेळ द्यावाच लागतो, कामाशिवाय तर भागत नाही, कामावरती तर पूर्ण अस्तित्व आहे. त्यामुळे मग काय करायचं, मग असं आहे की थोडं बॅलन्स करण्याचा प्रयत्न. पण त्याच्यातून ह्या सगळ्या ह्याच्यातून एक पुढे आलं माझ्या की उद्या मला माझ्या मुलीला उत्तर द्यायचं आहे. I have to answer her, I am accountable to her. And she will ask me की आई तू काय होतीस आणि मी कशातून प्रेरणा घ्यावी, तर ती उठून म्हणेल की हो माझ्या आईनी केलं तिचं काम, तिचं ती, आणि तेव्हा मग मला वाटेल की समाधान होईल. आणि तेच तिचं वाक्य, तेच तिचं उत्तर माझ्या डोक्यात येतं आणि मला वाटते ठीक आहे.
यावेळी विचारमंचावर पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर सोलापूर विद्यापीठ अधिसभा सदस्या शोभा बोल्ली, स्त्री प्रतिष्ठानचे अध्यक्ष श्रीनिवास संगा, ॲडव्होकेट संदीप संगा, श्रमिक पत्रकार संघाचे अध्यक्ष विक्रम खेलबुडे आदी मान्यवरांची प्रमुख उपस्थिती होती. यावेळी बोलताना शोभा बोल्ली म्हणाल्या की महिलांनी चूल आणि मूल सांभाळण्याचे पूर्वीचे दिवस आता गेलेत. महिलांचं कर्तृत्व आता चौफेर आहे. महिलांच्या कार्यकर्तृत्वाला सलाम आहे. महिलांनी स्वतःबरोबरच कुटुंबाच्या आरोग्याची काळजी घेतली पाहिजे.
असं आवाहन शोभा बोल्ली यांनी यावेळी केलं.
जगातली सगळ्यात भाग्यवान स्त्री असेल की नवऱ्याची इतकी साथ मिळाली मला की मला कधी त्यांनी असं हक्काने मला एक कप चहा करून दे, मला जेवायला दे, मला असं दे, मला तसं दे, असं कधीही म्हटलं नाही. उलट मला असं म्हटलं की तुला जायचं आहे काय, एकांकिका आहे, नाटक आहे, बरं जा, फक्त एकच काम कर, मला सांगून जा. मुंबईला आमचे प्रयोग असायचे, आम्ही जायचो. तर मला असं मग बॅग भरताना कुठे निघाली सॉरी, मी म्हटलं असं कविराज उद्या मुंबईला जायचं प्रयोग आहे. ठीक आहे जा, पण सांगून जा गं. कुणी विचारलं बायको कुठे गेली तर माहीत नाही असं नको ना व्हायला. तर हे जे काही होतं ना, तर हे मला असं वाटतं की सगळ्याच नवऱ्यांचं हे काम आहे. गेले पूर्वीचे दिवस, केवळ चूल आणि मूल. आणि मला सुरेखाताईंचं एक वाक्य खूप आठवतं, त्या फार सुंदर पोळ्या करतात, त्या रोज फ्रीज फ्रीज पुसतात. मी म्हणलं ताई मला असं काही करता येत नाही. नाका करता येईना म्हणाले, पण तुला जे करता येतं ते बाकीच्यांना करता येतं का? नाही ना. मग तुला जे करता येतं ना त्याचा अभिमान बाळग. नाही चपाती करता आली काही बिघडत नाही, बाई लाव, तू कशाला एवढी काळजी करते, पण तुझं कर्तृत्व कुठे आहे? बाहेर आहे, तुझं अंगण बाहेर आहे, त्या बाहेर जा, बाहेर काम कर. आणि मला असं वाटतं आपण सगळ्यांनी करावं.
श्रीनिवास संगा यांनी कुटुंबात मुलांवर संस्कार घडवण्यात वडिलांपेक्षा आईचं योगदान महत्त्वपूर्ण आहे असं सांगून महिला दिनाच्या शुभेच्छा दिल्या.
आज जागतिक महिला दिनानिमित्त सोलापूर श्रमिक पत्रकार संघाच्या वतीने आपण इथं महिलांचा सत्कार व कार्यक्रम घेतलेलो आहोत. अनेक क्षेत्रात महिलांचा हा पुढाकार सर्वात महत्त्वा महत्त्वाचा आहे. घरातील लेकरांना संस्कार घडवण्यात वडिलांपेक्षा जास्त मोलाचा जो भाग जो आहे तो आईचा असतो. व तसेच आज इथं महिला दिनानिमित्त जमलेल्या माझ्या माता बहिणींना महिला दिनानिमित्त शुभेच्छा.
प्रास्ताविकात श्रमिक पत्रकार संघाचे अध्यक्ष विक्रम खेलबुडे यांनी राबवण्यात येणाऱ्या विविध उपक्रमांची माहिती दिली. या प्रसंगी श्रुती कुलकर्णी आणि अपर्णा गव्हाणे यांनी आपलं मनोगत व्यक्त केलं. पत्रकार संघाचे उपाध्यक्ष विजय गायकवाड यांनी सूत्रसंचालन आणि आभार प्रदर्शन केलं. यावेळी विविध माध्यमात काम करणाऱ्या महिला प्रतिनिधी मोठ्या संख्येनं उपस्थित होत्या.